हॅलो.
आपण थेट दृश्य पाहतोय राम मंदिराच्या दिशेनं आता रामाच्या मूर्ती नेण्यात येते आणि या वाहनामधून ती मूर्ती नेण्यात येते. ही दृश्य आपण पाहतोय. या ट्रकच्या समोर पोलिसांची गाडी आणि त्या बंदोबस्तात ही मूर्ती नेली जाते. रामाची मूर्ती आता मंदिराकडे रवाना होणार आहे. 22 तारखेला ज्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा राम मंदिरात केली जाणार आहे ती मूर्ती आता मंदिराच्या दिशेनं रवाना केली जाते. हे दृश्य आपण पाहतोय थेट अयोध्येतून. अक्षय बडवे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. अक्षय, अधिक काय माहिती आहे? ही मूर्ती जी आहे ती राम मंदिराकडे निघाल्याचं समजतंय.
नक्कीच आपण जर बघितलं तर हा तोच ट्रक आहे ज्या ट्रकमध्ये रामलल्लांची जी नवीन मूर्ती राम मंदिराच्या मुख्य मंदिरात विराजमान होणार आहे ती आता काहीच वेळात निघालेली आहे. मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. अत्यंत आनंदाची खरं तर ही आनंदाचा क्षण राम भक्तांसाठी म्हणावा लागेल, कारण जय श्रीरामच्या सगळ्या ज्या घोषणा आहेत त्या या सगळ्या परिसरातून आपल्याला पाहायला मिळत आहेत. अतिशय चोख पोलीस बंदोबस्त आहे आणि या बंदोबस्तातच रामाची जी बालरूपातली मूर्ती जी मुख्य मूर्ती म्हणून मानली जाणार आहे अयोध्यातील मंदिरात, ज्या मंदिरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा होईल ती मूर्ती जी आहे ती आता विवेक सृष्टी म्हणजे अयोध्यातील एका कार्यशाळेतून मुख्य मंदिरात जाण्यासाठी निघालेली आहे. आपण जर बघू शकतो स्क्रीनवर आपल्याला जो ट्रक दिसेल त्या ट्रकमध्ये बंदिस्तपणे हा ट्रक जो आहे तो संपूर्णपणे पॅक केलेला आहे आणि या पॅक ट्रकमध्ये आपण जर बघितलं तर हा ट्रक जो आहे तो ट्रक आता निघालेला आहे. ट्रकमध्ये जी मूर्ती आहे ती आता आपल्याला दिसू शकत नाही, मात्र जे आचार्यांनी मगाशी आपल्याला एका मुलाखतीत सांगितलं होतं अतिशय बालरूप या श्रीरामाच्या मूर्तीचा आहे आणि सुरक्षा या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर ही मूर्ती जी आहे ती अवघ्या काही क्षणात राम मंदिराच्या मूळ मंदिरात आपल्याला विराजमान झालेलं पाहायला मिळेल. धार्मिक विधी आहे त्याला सुरुवात झालेली आहे आणि प्राणप्रतिष्ठेचे कार्यक्रम असतील किंवा इतर धार्मिक विधी जे असतील ते आता काहीच वेळात आपल्याला या ठिकाणी सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते.
आता हा ट्रक एका गेटमधून आत जाताना दिसतोय. नेमकं हा परिसर कोणता आहे आणि साधारण किती किलोमीटरचं अंतर कापत हा ट्रक कार्यशाळेपासून मंदिरापर्यंत जाणार आहे?
अयोध्येतील विवेक सृष्टी या कार्यशाळेतून हा ट्रक जो आहे तो बाहेर पडलेला आहे. या ट्रकच्या आतमध्ये या प्रभू श्रीरामांची मूर्ती जी आहे ती विराजमान झालेली आहे. तो कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा तो चोख बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. BDS असेल, ATS असेल यासारखे अनेक पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी जे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अवघे 2 ते 8 किलोमीटर अंतर जे आहे ते कापून जी मूळ मूर्ती आहे ती आता मुख्य मंदिरात विराजमान होईल आणि त्याच्यानंतर धार्मिक कार्य जे आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळतील. जय Shri Ram जय सियारामच्या घोषणा ज्या आहेत ते या ठिकाणी आपल्याला Shri Ram भक्तांकडनं ऐकायला मिळत आहेत. जो ट्रक आहे तो आता काहीच वेळात 2 ते 2.5 किलोमीटरचं अंतर कापून मुख्य मंदिरात जाईल आणि त्या ठिकाणी जी मूर्ती आहे ती मूर्ती त्या ट्रक मधून काढून जो मुख्य गर्भगृह जो आहे मंदिरातला त्या ठिकाणी विराजमान होईल. पुढचे 2-3 दिवस जे धार्मिक विधींचे जे कार्य आहेत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आणि मुख्य प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम जो आहे तो 22 तारखेला नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. उत्साह जो आहे तो श्रीरामांचा भक्तांचा आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी अनेक Shri Ram भक्त जे आहेत ते जय Shri Ram च्या घोषणा देताना आपल्याला पाहायला मिळतोय. अतिशय आनंदाचा क्षण खरं तर हा मानावा लागेल, अतिशय भावनिक क्षण हा मानावा लागेल, कारण जी मुख्य मूर्ती, जी बालमूर्तीचं रूप जे विलोभनीय असणार आहे त्याची प्रतीक्षा संपूर्ण देशाला नव्हे तर संपूर्ण जगाला लागलेली आहे. 22 तारखेला या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा होईल आणि त्यानंतर सगळ्यांसाठी हे मंदिर जे आहे ते खुलं करण्यात येईल.
अक्षय, आता पुढचे 3 दिवस सलग कार्यक्रम असणार आहेत, विविध कार्यक्रमांचा त्यात समावेश आहे. काय स्वरूप आहे या कार्यक्रमाचं? काही रामभक्त बोलतायत, आपण आधी त्यांच्या प्रतिक्रिया ऐकूयात. आपण हे दृश्य पाहत होतो, रामभक्त आता आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. मात्र पुन्हा एकदा आपण अक्षयकडे जाऊयात. अक्षय, पुढचे 2 ते 3 दिवस आता काही मुख्य कार्यक्रम या मंदिरामध्ये पार पडणार आहेत. या कार्यक्रमांचं नेमकं स्वरूप काय आहे आणि कशा पद्धतीनं या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलंय? अक्षय बडवे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण हे दृश्य पाहतोय, राम मंदिराकडे आता रामाची मूर्ती रवाना झालेली आहे. आज गर्भगृहात या मूर्ती विराजमान होणार आहे आणि त्यानंतर या मूर्तीवर 3 दिवस सलग अभिषेक आणि इतरही महत्त्वाचे पूजाविधी पार पडणार आहेत आणि त्यानंतर 22 तारखेला या राम मंदिरात या रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे.
रामचंद्र की, बोलो राजा रामचंद्र की, बोलो राजा रामचंद्र की जय जय Shri Ram.
आपण हे दृश्य पाहतोय, अयोध्येत रामभक्तांच्या आनंदाला आता उधाण आलेलं आहे. राम मंदिर तयार झालेलं आहे आणि राम मंदिरात मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यासाठी आता ही मूर्ती या राम मंदिराकडे रवाना झालेली आहे. 2.5 ते 3 किलोमीटरचा हा महामार्ग आहे आणि या मार्गावरून ही मूर्ती मंदिरात आज विराजमान होईल आणि त्यानंतर पुढचे 3 दिवस या मूर्तीवर अभिषेक आणि इतरही पूजाविधी पार पडतील आणि अखेर 22 तारखेला या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे.
रामचंद्र की बोलो राजा रामचंद्र.
जी, आप क्या कहोगे, कितना आनंद और महत्व का ये क्षण है?
ये आनंद ऐसा है कि ये कभी ऐसा 500 साल के बाद इतना आनंद आया है कि इस पूरे सृष्टि में इतना आनंद आ रहा है. पूरे जो भक्त लोग हैं, राम भक्त, इतना आनंद ले रहे हैं कि खूब खूब आनंद ले रहे हैं, सबको आनंद मिल रहा है. और हम भी महाराष्ट्र मुंबई से स्वामी गगनगिरी महाराज हमारे गुरुजी है, बहुत तपस्वी थे.
अच्छा, म्हणजे तुम्ही मुंबईतनं आलात, मराठी येत आहे तुम्हाला? मराठी येत आहे, कसं वाटतंय, काय भावना आहेत यावेळेस?
खूप खूप इतका आनंद झाला आम्हाला, खूप भरपूर आनंद झाला. आम्ही काल आलोया आणि भरपूर आनंद झाला आम्हाला, खूप खूप म्हणजे खूप. काय
क्या क्या कितनी ज्यादा खुशी है यहाँ पे?
हम सभी खुद को बहुत गौरवान्वित महसूस कर रहे हैं. समस्त हिंदू समाज, पूरे विश्व का हिंदू सनातनी धर्म वाले एक गौरव की अनुभूति कर रहे हैं. आने वाले समय में हम सभी को रामलला का दर्शन करने को मिलेगा. थोड़ा धैर्य बनाने की वो है.
आपण बघू शकतो राम भक्तांचा आनंद जो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय तो हाच तो खरं तर महत्वाचा क्षण होता. जे राम भक्त आहे ते वाट बघत होते. कुठून आलात तुम्ही?
आम्ही नागपूरवरून आलो आहे, यवतमाळवरून आलो आहे.
कसा आजची भावना कशी आहे, जी आनंदाचा क्षण कसा आहे?
सांगू शकत नाही, परम आनंदच्या स्थितीमध्ये आम्ही आहे आणि डोळ्यातून अश्रूचा धारा वाहत आहे आणि काय हा क्षण आहे काही कळ सुचत नाही आहे आणि अंगाला थरकाप सुचतोय. बस वाट बघतोय की केव्हा चंपतरायजी आणि निघून येणार, रामललाजीची मूर्ती आम्हाला प्रत्यक्ष दर्शन येणार. खूप आनंद आहे आणि परमानंदच्या स्थितीमध्ये आम्ही मागल्या 9 तारखेपासून आम्ही इथे थांबून आहे आणि संपूर्ण बघतो आहे. 22 तारखेचं निमंत्रण सुद्धा आहे, त्यामुळे जायचं आहे.
कशी आहे मूर्ती? मूर्तीचं तुम्ही रूप पाहिलेलं आहेत का?
आम्ही 3 मूर्ती बघितलेल्या आहे. आमच्या कार्यशालामध्येच थोडी व्यवस्थाच आहे, त्यामुळे 3 मूर्ती बघितल्या आहे. 3 पैकी एक मूर्ती जी स्थापित होणार आहे असा अंदाजा आपण घेऊ शकतोय कुठली आहे, पण नक्की सांगता येणार नाही कारण ते पूर्णपणे रिव्हील केलेली नाही आहे मूर्ती कुठली आहे. पण आता बघूया कुठली आहे.
22 तारखेला दर्शनाला जाणार का?
हा, ऑफकोर्स आम्हाला पास मिळाली आहे, दर्शनाला आम्ही नक्की जाणार आहे. 9 तारखेपासून इथे आलेलो आहे.
तर आपण बघू शकतो आनंद जो आहे तो गगनात मावेनासा झालेला आहे. Shri Ram भक्तांसाठी ही खरं तर पर्वणीच आहे, कारण की ज्या क्षणाचा विचार आणि ज्या क्षणाची सगळे वाट बघत होते तो क्षण आलेला आहे.
अगदी.
ट्रक जो आहे ती मूर्ती, मूळ मूर्ती जी आहे ती घेऊन आता अयोध्येच्या मूळ मंदिरात काहीच मिनिटात दाखल होईल आणि त्यानंतर 22 तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा झाली की मंदिर जे आहे ते सामान्य नागरिकांना खुलं करण्यात येणार आहे. कॅमेरामन किरण काजळे, अक्षय बडवे, Saam TV news, Ayodhya.